क्षेत्र महाबळेश्वर येथे महाशिवरात्री निमित्त भाविक भक्तगण क्षेत्र महाबळेश्वरमधील महादेव मंदिरामध्ये मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. या ठिकाणी रात्री 12 वाजल्यापासून पंचगंगा मंदिरात गायमुखाखाली आलेल्या भाविकांनी अभ्यंग स्नान करून विविध मंदिरांचे दर्शन घेतले. त्यानंतर शिवमंदिरात रांगा लागून शिवशंभूचे महादेवाचे दर्शन घेतले. सर्व वातावरण या ठिकाणी भक्तिमय झाले होते. त्याचबरोबर नागेश्वरी, घोणसपूर, दत्त मंदिर, तळदेव या ठिकाणी देखील भाविकांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळाली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी संतोष मालुसरे. सध्या मी क्षेत्र महाबळेश्वर या ठिकाणी आहे. आज महाशिवरात्री निमित्त अनेक भाविक भक्त या ठिकाणी पाहू शकता गायमुखाचं दर्शन घेत आहेत, गायमुखाखाली आंघोळ करत आहेत. या ठिकाणी पूर्ण असा क्षेत्र महाबळेश्वर ह्या परिसरात पूर्ण गुंजून गेलेला आहे. आपण काही भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. अवकाळी काय सांगाल, या ठिकाणी आल्यानंतर कसं वाटतंय? हा, वाईमधून आलाय, पण यानंतर आल्यानंतर मन कसं प्रसन्न होत आणि इतर भाविकांना काय सांगाल, ते आलं पाहिजे ना, अवश्य आलं पाहिजे निश्चितच आपण. तर या अनेक अनेक भाविक या ठिकाणी आहेत. आपण आणि काही भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. पॉज करा. या ठिकाणी महाशिवरात्रीविषयी सर्व भाविक भक्तांना काय सांगाल, आव्हान काय कराल?
काय ते पंचगंगा मंदिर आहे, पाच नद्यांचा इथं उगम झाला.
हा,
इथूनच छोट्या छोट्या नद्या स्टार्ट होऊन पुढे जातात आणि हे नद्यांचं पाणी आहे ना, ते जे शंकरांचं मंदिर आहे ना तिथं, तिथनं खालनं जातं ते.
हा, बर.
मग बाहेर निघतात ना तिथं मोठ्या होतात मध्ये, एवढंच.
तर हे विशेष महत्व आहे या
हा, हे शिवरात्री त्यामुळे सांगितलं जातं.
हे पंचगंगा मंदिर आहे, त्याचं हे महत्व सांगितलेलं आहे.
हा.
आजी तुम्ही काय सांगाल या आपल्या महाशिवरात्रीचं महत्व आहे आणि काय सांगाल सर, आपलं नाव?
मी ॲडव्होकेट ब्रिजेश धुमाळ, वाई वकील संघाचा माजी उपाध्यक्ष आहे. हे क्षेत्र देवस्थान महाबळेश्वर हे पुरातन काळापासून आहे. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदरपासून इथं पंचगंगा नदीचा उगम आहे. क्षेत्र स्वयंभू हे देवस्थान आहे.
दर महाशिवरात्रीला इथं मोठ्या प्रमाणात लाखो भाविक येत असतात. एवढे याचं महत्त्व आहे.
महाशिवरात्रीविषयी.
महाशिवरात्र हा हिंदू धर्मात भगवान भोलेनाथांचा म्हणजे मिलनाचा दिवस हे आपण ऐक्या महाशिवरात्रीची माहिती कळाल्या ऐकल्यानंतर समजेलच आपल्याला. तर हा एक पवित्र काळ आहे.
बोलून बोलून.
आपल्या इथं भारतात शिवांची देवांची देव महादेव यांचा हा अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे. या उत्सवात सर्व आपले हिंदू भाविक प्रत्येक ठिकाणी जिथे जमेल तिथे शिवाचं दर्शन घेण्यासाठी जातात.
तर या ठिकाणी आपण महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी दर्शन भाविकांचं चाललेलं आहे. मेन आपण या ठिकाणी शिवलिंग आहे, शिवलिंगाचं दर्शन आपण सर्व भाविक भक्त करत आहेत. या ठिकाणी महाराज मंडळी आहेत. आताशे सकाळी 4 वाजलेले आहेत, मात्र आतापर्यंत लाईन सुरू झालेली आहे. मात्र प्रचंड गर्दी होणार आहे. कॅमेरामॅन गणेश कदम, मी संतोष मालुसरे, क्षेत्र महाबळेश्वर.
महत्व म्हणजे दादा चांगला हे नटराजन शिवरात्री लोक चांगले बोलते काय दर्शनात मोठं लोक येणारे आता काय म्हणते.
हां हां, ठीक आहे. पॉज कर. बोशे दरवर्षी येत असता, कसं वाटलं या ठिकाणी आल्यानंतर?
हो, दरवर्षी आमच्या इथे.
कसं वाटलं?
प्रसन्न वाटतं, आनंदी आनंदी वाटतं.
प्रसन्न वाटलं. इतर भाविकांनी या ठिकाणी आलं पाहिजे.
सर्वांनी यावं, सर्वांनी दर्शन घ्यावं.
निश्चितच आपला जो टायमिंग आहे तो अतिशय जुळता मिळत आहे. गर्दी थोडीशी कमी आहे, कारण यानंतर गर्दी खूप होणार आहे.
भरपूर होणार आहे.
हा, आपलं नाव?
ललिता जाधव, आमचं गाव सौंदरी.
तरी सौंदरीच्या हात. ठीक आहे. तरी आला या ठिकाणी.
आम्ही अवकाळीवरून आलोय.
हा,
दरवर्षी पहाटे येतो स्नान करण्यासाठी आणि हे पवित्र स्नान आणि हा महाकुंभ जो चालू आहे त्याच्यामध्ये हे स्नान फार महत्त्व करतं. त्याच्यामुळे ही सगळी गर्दी असते आणि परत 7 नंतर बंद होतं इथं आंघोळीचं. म्हणून पहाटे बरीच लोक येतात, महिला पुरुष येतात, खूप लांबून लांबून येतात आणि आंघोळीचं स्नान करून दर्शन करून जातात लोक इथे.
तर निश्चितच पाहू शकता या ठिकाणी क्षेत्र महाबळेश्वर या ठिकाणी गायमुख झालेली आंघोळ चाललेली आहे, भाविकांची स्नान चाललेलं आहे. या ठिकाणी सर्वांनी येऊन महाशिवरात्रीचा एक आनंद घेतला पाहिजे आणि सर्वांना एकदा महाशिवरात्रीच्या परत एकदा शुभेच्छा. कॅमेरामॅन गणेश कदम, स्वामी संतोष मालुसरे, VM news, क्षेत्र महाबळेश्वर.